कश्यप नावाच्या ऋषींच्या दोन पत्नी म्हणजे कद्रू आणि विनता. त्यांनी आपल्या पतीची म्हणजेच कश्यप ऋषींची उत्तम सेवा केल्यामुळे कश्यपांनी त्यांना काय वरदान हवं असं विचारलं. यावर कद्रू म्हणाली, माझ्या पोटी एकाहून एक सरस असे सहस्र सर्प जन्माला येऊ दे. विनता म्हणाली, माझ्या पोटी केवळ दोनच पुत्र जन्माला यावे, पण ते कद्रूच्या पुत्रांपेक्षा वरचढ असावे. कथा रंजक वाटत असेल तर एक लाईक करून पुढे जाऊ. कद्रूची मुलं म्हणजेच सर्प अंड फोडून जन्माला आले. मात्र विनतेची मुलं अजूनही अंड्यातच होती, म्हणून सवत द्वेष वाढला. त्यामुळे विनतेने घाईघाईत एक अंड फोडलं. अंड परिपक्व झालं नव्हतं, त्यामुळे त्यातून येणारा पुत्र दुखावला, तो दिव्यांग झाला. त्याने त्याच्या मातेला शाप दिला की सवतीच्या द्वेषामुळे तुला हे अंड फोडायची घाई झाली, म्हणून तू पुढे हिचीच दासी होशील. दुसऱ्याविषयी वाईट विचार केल्याने आपलं चांगलं होतं का याचा विचार करायला लावणारी ही कथा आवडली असेल तर शेअर नक्की करा.